श्रेयस अय्यर हा माणूस जो मिडल ऑर्डरमध्ये आग लावतो, IPL मध्ये टीम्सला जिंकवतो आणि तरीही एशिया कपच्या संघातून डावलला जातो. आता रोहित, विराट, तुम्ही कुणाचेही फॅन्स असू द्यात, सगळ्यांना कळतंय की हा सरळ सरळ अन्याय आहे. संघात निवड न झाल्यानं श्रेयसच्या वडिलांना राग अनावर झालाय. आर अश्विननं निवड समितीला सुनावलंय आणि फॅन्स सोशल मीडियावर हॅशटॅग ट्रेंड चालवत आहेत. आज आम्ही श्रेयसची संपूर्ण करिअर स्टोरी सांगणार आहोत. श्रेयसचा ODI मधला धमाकेदार ॲव्हरेज, IPL मधली कॅप्टन्सी आणि हे सगळं असताना, तो डिझर्विंग असताना BCCI त्याच्यावर अन्याय का करते, हेच या व्हिडिओत बघूयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. पहिले एशिया कपच्या टीममध्ये कोण कोण आहे आणि हा फॉर्मॅट कसा आहे ते पाहूयात. हा टुर्नामेंट UAE मध्ये 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान होणार आहे आणि T20 फॉर्मॅटमध्ये असणार. BCCIने सूर्यकुमार यादवला कर्णधार आणि शुभमन गिलला उपकर्णधार म्हणून नेमले. पूर्ण टीममध्ये Suryakumar Yadav captain, Shubman Gill vice captain, Sanju Samson wicket keeper, Jitesh Sharma wicket keeper, Rinku Singh, Abhishek Sharma, Shivam Dube, Hardik Pandya, Axar Patel, Tilak Varma, Arshdeep Singh, Jasprit Bumrah, Harshit Rana, Kuldeep Yadav आणि वरुण चक्रवर्ती एवढे खेळाडू असून रिझर्व्हमध्ये प्रसिद्ध कृष्णा, वॉशिंग्टन सुंदर, रियान पराग, ध्रुव जुरेल आणि यशस्वी जयस्वाल हे आहेत. हे पाहिलं की लक्षात येतं की संघात जसप्रीत बुमराहचं T20 मध्ये कमबॅक झालंय आणि जितेश शर्मा बॅकअप विकेट किपर म्हणून निवडला गेलाय. पण प्रश्न हा आहे की श्रेयस अय्यर कुठे आहे? गेल्या 2 वर्षात त्याचा परफॉर्मन्स दमदार आहे. IPL मध्ये पंजाब किंग्सला 26.5 कोटीमध्ये विकला गेला आणि कॅप्टन बनला आणि टीमला फायनल पर्यंत नेलं सुद्धा. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्यानं जोरदार परफॉर्मन्स दाखवला, तरी त्याला डावललं गेलं. हे का? आता इतिहास पाहिला तर श्रेयसला डावलण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. इंग्लंड दौऱ्यानंतर ही दुसरी वेळ आहे. या प्रकारावर त्याच्या वडिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ते भावूक झाले आणि म्हणाले, माझ्या मुलाने आणखीन काय करायला हवं? श्रेयसने नॅशनल क्रिकेटमध्ये IPL आणि टीम इंडियाकडून मिळालेल्या संधींमध्ये सातत्यानं उत्तम परफॉर्मन्स केलंय. गेल्या IPL मध्ये 600+ धावा, 170 पेक्षा जास्त स्ट्राईक रेट आणि पंजाबला फायनल पर्यंत सुद्धा नेलं, तरीही त्याला टीममध्ये जागा नाही. या प्रकाराची फॅन्समध्येही नाराजी आहे. सोशल मीडियावर #StopPoliticsAgainstShreyas हा ट्रेंड होतोय. बॉलिवूड ॲक्टर वरुण धवननेही इंस्टाग्रामवर श्रेयसला सपोर्ट केलाय. रॉबिन उथप्पा सारख्या माजी खेळाडूंनीही यावर प्रतिक्रिया दिली. सोबतच आर अश्विनने निवड समितीचा खरमरीत समाचार घेतलाय. त्याने म्हटलंय, मी श्रेयस किंवा यशस्वीच्या जागी असतो तर संघासाठी खेळणं सोडून दिलं असतं. अश्विन म्हणतो की श्रेयस आणि यशस्वीचं निस्वार्थ खेळणं त्यांना शिक्षा ठरलंय. त्यांनी अजित आगरकर आणि मेंटॉर गौतम गंभीर यांच्यावर थेट टीका केली. अश्विनच्या युट्यूब चॅनलवर हे बोलताना तो म्हणाला, श्रेयसने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये कमबॅक केलं, KKRला IPL जिंकून दिलं, पंजाबला 2014 नंतर प्रथमच फायनलमध्ये नेलं आणि शॉर्ट बॉलच्या समस्या सुद्धा सोडवल्या.
अश्विन सारखा स्पष्टवक्ता खेळाडू जेव्हा असं बोलतो, मग तर वाद वाढणारच. माजी खेळाडू अभिषेक नायरनेही निवड समितीवर टीका केली आणि म्हटले की हे सगळं अन्यायकारक आहे. आता हे सगळं घडण्यामागे एक जुना वादही चर्चेत आलाय, श्रेयस आणि अजित आगरकर यांच्यातला मतभेद. गेल्या 2 वर्षात श्रेयसचा परफॉर्मन्स असूनही त्याला वगळण्यामुळं हे जुने मतभेद पुन्हा उफाळून आलेत. आगरकर निवड समितीचे प्रमुख आहेत आणि काहींच्या मते त्यांच्यात वैयक्तिक मतभेद आहेत. हे मतभेद असले तरी निवडीवर प्रभाव जर ते टाकत असतील तर ते क्रिकेटसाठी घातक आहे. फॅन्स आणि एक्सपर्ट्स म्हणतात की हे फेवरेटिझम आणि फ्रँचायझी लॉयल्टीमुळे होते. उदाहरणार्थ अभिषेक शर्मा याला यशस्वी जयस्वालच्या जागी निवडलं गेलं, कारण तो बॅटिंग सोबत बॉलिंगही करतो. पण श्रेयस सारखा मिडल ऑर्डरचा रिलायबल बॅटर निवडता येणं जरा कठीणच ठरतं. या वादावर निवड समिती प्रमुख अजित आगरकरने स्पष्टीकरण दिले. ते म्हणतात, श्रेयसची चूक नाही, आमची नाही, पण फक्त 15 खेळाडू निवडायचे असतात. टीम बॅलन्ससाठी अभिषेक शर्मा सारखा ऑलराऊंडर निवडला गेलाय. सोबतच दुसरीकडे BCCI Rohit शर्माच्या ODI कॅप्टनशिपच्या राजीनाम्यानंतर श्रेयस अय्यरला ODI कर्णधार बनवण्याचा विचार करते असं कळतंय. T20साठी शुभमन गिलकडे नेतृत्व जाण्याची शक्यता आहे. BCCI 3 फॉर्मॅटसाठी 2 कॅप्टन ठेवण्याची रणनीती आखत असल्याचं दिसतंय. म्हणजे श्रेयसला T20 मध्ये डावललं असलं तरी ODI मध्ये मोठी जबाबदारी मिळू शकते. हे सगळं एक मोठा गेम असल्यासारखं वाटतंय आणि अजून काहीच स्पष्ट न झाल्यामुळं वातावरण तापलेलंच आहे. ट्विटरवर #Shreyas Iyer, #AsiaCup 2025 trend होतोय. एक युजर म्हणतो, रणजी, SMAT, IPL, Champions Trophy जिंकली तरी ड्रॉप, श्रेयसला आणखीन काय सिद्ध करायचंय? दुसरा म्हणतो, गंभीर आणि आगरकरच्या पॉलिटिक्समुळे हे सगळं होतंय. तर हे आहे श्रेयस अय्यरच्या asia cup एक्सक्लुजनचा पूर्ण ब्रेकडाऊन. क्रिकेटमध्ये असा ड्रामा असतोच, पण हे अन्यायकारक वाटतं. तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, श्रेयसच्या की निवड समितीच्या? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.